Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी नगरसेवक व दंडाटोळीचा धुडगूस, तरुणावर कोयता हल्ला, सोन्याची चैन लुटली. नाथसाब चौकात चौदा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास स्क्रॅप व्यावसायिक अबुताला अकील शेख, वयवर्ष चोवीस, राहणार इब्राहिम कॉलनी, जीपीओ चौक यांच्यावर नगरसेवक व दंडा टोळीतील नऊ जणांनी कोयते, लाकडी दांडके आणि बंदुकीच्या धाकाने हल्ला करून गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून पळ काढला. या धक्कादायक घटनेनंतर अबुताला यांनी श्रीदीप हॉस्पिटलच्या आयसीयू वॉर्डात उपचार घेताना कोतवाली पोलिसांना जबाब दिला आहे. जबाबानुसार माजी नगरसेवक नझीर अब्दुल रजाक जहागीरदार उर्फ नज्जू पहिलवान, इम्रान बशीर जहागीरदार, इम्तियाज जहागीरदार, रशीद अब्दुल जहागीरदार उर्फ रशीद दंडा, अकीब रशीद जहागीरदार, अशरफ नदीम जहागीरदार, फैजान निसार जहागीरदार, जिशान इम्तियाज जहागीरदार सर्व राहणार झेंडीगेट आणि मोईन आलम जहागीरदार राहणार फकीरवाडा यांनी हल्ला केला. इम्रानकडे बंदूक तर अकीब आणि अशरफ यांच्याकडे कोयते होते. रशीद दंडा, इम्तियाज, फैजान, जिशान आणि मोईन यांनी लाकडी दांडक्याने अबुताला यांना पाठीवर आणि पायावर मारहाण केली. नज्जू पहिलवानने "इसको जान से मार डालो" असे ओरडत हल्ला चढवला. या हल्ल्यात अबुताला गंभीर जखमी होऊन खाली पडले. अकीमने त्यांची सोन्याची चैन हिसकावली आणि "हमारे खिलाफ खडा हुआ तो जान से मार देंगे" अशी धमकी देऊन सर्व मोटरसायकलवरून पळाले. अबुताला यांचे काका फरमान नासिर शेख यांनी त्यांना तातडीने श्रीदीप हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पोलिसांनी नऊही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. शहरातील दंडा टोळीच्या वाढत्या गुंडगिरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.